नाही, अ, जागा वाटपाच्या संदर्भात आमची एक बैठक झाली आहे, ती समाधानकारक झाली आहे. अजून एक बैठक आम्ही करू आणि मला असं वाटतं की आम्ही अ, लवकर अ, जागा वाटप करू शकू.
नारायण राणे आणि अ, राहुल नार्वेकर विधानसभा अध्यक्ष, दोघ त्यांचं नाव फायनल झाले का? तसे चर्चा आहेत किंवा तसे बातमी आलेल्या आहेत?
ते चर्चांवर नावं फायनल होत नसतात, एक प्रोसेस असते. ती प्रोसेस ज्यावेळेस होईल त्यावेळेस कोणाकोणाची नावं फायनल झाली ते तुम्हाला निश्चितपणे सांगू.
शरद पवारांना
रायगडावरती आज तुतारी वाजली, ऐकू आली का रायगड?
हा? <laughs> नाही, मला एकाच गोष्टीचा आनंद आहे की चाळीस वर्षानंतर पवार साहेब शेवटी रायगडावर गेले. अजितदादांना एका गोष्टीचं क्रेडिट तर द्यावं लागेल की शेवटी छत्रपती शिवरायांच्या चरणी चाळीस वर्षानंतर पवार साहेबांना अजितदादांमुळे जावं लागलं. आता तुतारी कुठे वाजते, किती वाजते, कशी वाजते हे आपल्याला भविष्यात दिसेलच. कंत्राटी भरतीचा ज्यावेळेस जी आर रद्द केला त्यावेळेसच आपण सांगितलं होतं की ज्या डिपार्टमेंट्समध्ये गेली वीस पंचवीस वर्ष कंत्राटी पदं आहेत ती पदं त्यांना भरता येतील. हे काही आज नव्याने ते करत नाही आहेत. काही डिपार्टमेंट्स हे कंत्राटी पदांवरच चालतात, कारण त्या जॉबचं नेचरच तसं आहे. त्याच्यामुळे कुठेही नव्याने ते होत आहे असं मानण्याचं कारण नाही. चला.
सर, मराठा.